मनाला या चढली झिंग मस्ती आन अनपिंगाण्याला येऊ दे जरा रंग रंगवळ्या मनाला या चढली झिंग मस्ती अन झिंगाण्याला येऊ दे जरा रंग करला या काळी नो

चला शांत उतरा पटापट खाली चला झोपलाय काय चल लाईन करा लाईन करा लाईन लाईन करा चला एक बाजू लावायच की चला बर ऐका सगळ्यांनी इकडे लक्ष द्या सगळ्यांनी सोबत राहायचंय कुणी इकडे तिकडे जायचं नाही बर का आपण एकत्र एक असलो तर सहलीचा जास्त आनंद घेता येईल तुम्ही एकट पडला तर जंगलात हरवाल आणि जर चुकून जंगलात हरवलाच तर या एस टी पशी थांबायचं था। समजलंय का हा आणि सगळ्यांनी एकमेकांचे हात धरून जायचंय ए कातड्या कुठं तोंडवर करून चालले <laughs> आगावपणा नकोय मुलींनी मुलींचे आणि मुलांनी मुलांचे हात धरून जायचंय सहलीला म्हणजे सूट मिळाले असं समजू नका एकेकाला सोलटून काढी ना अहो चौका कर सर अहो निसर्गात तरी मुलांना मनमोकेपणाने जगू देत की हा प्रेम देऊ नका पण निदान प्रेमाने बोला तरी मुलांशी कांबळे सर ए प्रेम तुम्हाला एक दिवस बोलणार आहे बरे का अहो शाळेत शिस्त महत्वाची आहेच की म्हणून तर शाळे बाहेर देऊ की जर अशी मोकळी एक करा तुम्हाला काय करायचं ते जंगम सरने तुम्हाला सरिता इंचार्ज केलंय म्हणजे आम्ही काय बोलणार आहे नाही नाही सर जबाबदारी आणि अधिकार सगळ्यांना सेम आहेत ठीक आहे बर उशीर होतोय निघूयात आपण चला एकमेकाच्या हात धरा चला

लग्नानंतर जेव्हा आपण इकडे फिरायला येईल ना तेव्हा सर विद्यार्थ्यांच्यावर लक्ष ठेवा आणि माग शिक्षकांच्या वर पण नाही कोण कोणाचा हात धरून कधी पळून जायला सांगता येत नाही <laughs> हात फक्त पळून जाण्यासाठीच नाही आयुष्यभर साथ द्यायला पण धरायचा असतोच की द्या। या, या दब तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो आपल्या तारी नदीच्या उगम स्थानामधले हे महत्वाचं हा छोटा धबधबा दब आहे आणि मग बघितला तो मोठा होता तो जवळपास साडेतीनशे मीटर उंचीवरून खाली कोसळतो किती साडेतीनशे जवळपास निसर्ग सह्याद्री सह्याद्री आणि चाळकेवाडी या महाराष्ट्रातील पहिल्या पवनचक्की प्रकल्पामुळे याला विशेष महत्व आले का आलंय का सर तुम्हाला एवढी कशी माहितीये अरे दोन वर्षापूर्वी एका शाळेसोबत आलो होतो म्हणून अजून कुणाला काय प्रश्न आहेत का एवढी तुमच्या ज्ञानात भर सर हे पाणी कशासाठी वापरतात का नुसतंच वाहून जात पाणी वाहतच राहतं ना वाहणं हा त्याचा गुणधर्म आहे केवढा हा पुढे याचा उपयोग शेतीसाठी पिण्यासाठी आणखीन बऱ्याच गोष्टीसाठी होतो आणि यावर पुढे तारी धरण झाले त्यामुळे शेतकऱ्यांना याचा बारमाही उपयोग होतो सर एक विचारू का तरी म्हटलं मधुकर अजून गप्प कसा विचार <laughs> धबधब्यात कुणाला टाकला डायरेक्ट कुठं बाहेर पडला डायरेक्ट देवदर्शनाला बाहेर <laughs> <laughs> असले विध्वंसक प्रश्न पडतात की सर मधुकर तुला सर या बिटक्या ऐकायला टाकायचं होतं बाकी काय आता तुमच्या तुमच्या पद्धतीने धबधब्याचा आनंद घ्या फक्त कुणीही पाण्यात उतरायचं नाही ठीक आहे हो हा वाहत्या पाण्याकडे बघून काय वाटतं मॅडम तुम्हाला खर तर वाटत कायम वाहत राहिला हवं म्हणजे सतत प्रवाहित मला अगदी असंच वाटतं मॅडम पण फक्त व्हायचं नाही तर निर्मळपणे कित्येकांचे तहान भागवत त्यांच्या आयुष्याचं सो सोनं करत वाहत राहायला पाहिजे मला काय वाटतं मॅडम आपण त्यांच्या आयुष्यात असू ना त्यांच्या आयुष्यात सोनं करता आलं पाहिजे पण कुठलाही मोठेपणा नाही कुठलाही गर्व नाही अगदी या नितळ निर्मळ आपल्याला वाटतं हे आपलंय ते आपलंय पण विसरतो मॅडम आपण आपलं असं काहीच नाही हो जे काय आहे ते निसर्गात येताना अंगावर कपडे नव्हते जाताने नाही नसतील असेल ती फक्त माणसांच्या मनात निर्माण केलेली स्वतःची जागा ऐक इकडे या इकडे या ए या लवकरच गळीकड पूर्ण या इकडे लवकर या, या जंगलात आहे ना लय मोठ हत्ती आहे बघू बघू कुठे की शात घालतोच खात हाती कशी नसती काय तुला शांत बस नाही तर हत्तीच्या पायी देऊन टाक सर्व करून घेऊन तुझं छंद ए तुमचं आयुष्य यातच गेलं बर त्या हत्तीत सांग काय सांगतो तर सांग तू हे बघ की कसं करते तर ऐका या जंगलात आहे ना लय मोठा हत्ती आहे पण तो आता आपल्याला दिसणार नाही पण त्याचं पिल्लो आहे ना हितच आहे हे बघा की काय चाललं रे काय नाही सर मस्करी चाल रे केवडा चला हाँ नामी? हाँ भी चला के। जोते चल आपण गोवा बघून येऊ हा ना आम्ही हा तुम्ही बी चला की ज्योते चल हा पल्लू रेशमा चल नाही नको तुम्ही जावा मला नाही बघायची गोवा अक्का अगं चल की मी निघालो तुम्ही जा मला इथंच बरं वाटतं बरं चला बीजीत पण जाऊ पल्ले चल आपण दुसरीकडे जाऊ मला बी भारी वाटते तुला भी वाटत होत ना अगं तू मग अशी म्हणली पण नाही आता ना। चल जोड वाटायला तुम्ही अवस्तर इथंच आलो की लगेच जाऊन कुठं नाही जायचं काय बघा असलसर वरण धबधबा बघतो की आलो की लगेच कुठं नाही जायचं फिरा माग चौकाकर सर जाऊ दे त्यांना नाहीच लांब जायचं आपलं हायच की लक्ष जावा <laughs> हो अग रेश्मा ऐक की हा ग ऐकी रेश्मी अग थांबकी काय झाले तुला अगं आपल्याला चालतरी म्हटलं का ग मग आपण काय जायचं गावात काय बी लागले की त्याला मी आठवते अनुवारगत मला ओळखत असल्यागतच वागतो हो ग तो वया नको की आता नाही तस विचार करूस आणसलीचा दिवस वाया घालूस पल्ले तुला नाही कळायचं तुला हे दिवस महत्वाचा वाट पण एखादी गोष्ट आपल्या जीवारी लागली का नाही कुठलाच दिवस महत्वाचा वाटत नाही आपला वाटत नाही पल्ले हो मला रेश रेश्मा पण अगं कधी नको आपण एवढे मग नको की असला विचार करून वाईट वाटून सोडून मी कशी जाऊ चल की तू पण पल्ले मला खरंच नाही घ्यायचं जा। जा तू तुला अभ्यास म्हणलं नाही म्हणून वाईट वाटलं वाट पण माझ्याने चार दिवस अगून झुंपर शिवले कसं कसं पैसे गोळा करून बापाला कळून गपचूप हो मला मी सगळं बघावं तिला नाही कधी पण निदान हे सांगाव तिला आता तरी चल की बाया बघूया गुवा चल बाय मला माझ्यापेक्षा तुझंच महत्वाचं वाटायला लागली पडले अशी कशी कायस तू मी बघ सगळं सांगून टाकते आणि तू मनात ठे गप आपली माणसं ओळखतात मनातून तुम। जस मी नाही मी सांगायचं कशाला बया कमी बोलतेस पण लाखातलंच बोलतेस बघ चल जाऊ यहां मांकड़ पड़ पल्ले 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 यह yeah. तरी मी म्हणलं होतं नको पाठवायला दोघींना पण ही ऐकतील तर ना तुम्ही परवानगी दिली नसती ना तर हे घडलंच नसत नाही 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 यांना पोरांच आदर्श लाडक शिक्षक व्हायचं असत हे आणि आपण हजार वेळा सांगितलं शाळेच्या बाहेर आलं की कडक लावा म्हणून पण ऐकतो कोण आता ती जर पूर्गी गावली नाही तर आपल्या सगळ्यांच्या नोकऱ्या जातील हो सर थांबा बघूयात आपण उगाच आहे का होत असतात काय घडलं याच्यापेक्षा काय करायला हवं याचा विचार केला ना तर मनस्ताप कमी आणि प्रॉब्लेमचं सोल्युशन जास्त लवकर निघत बरोबर आहे तुमचं तत्वज्ञान पाजळून झालं असलं तर आता तुम्हीच सांगा एवढ्या मोठ्या जंगलात ती शोधायची पुरुष सांगतो आपल्याला दोन टीम करायला लागतील कुरकुडे सर आणि चौकागर सर तुम्ही काय मुलांना घेऊन पलीकडच्या साइडला जावा ठीक आहे आणि मॅडम आपण काय मुलांना घेऊन वरून उजव्या साइड ला जाऊ एकमेकाला आपण हाका मारत राहूया जेणेकरून यातलं कोण हरवणार नाही आणि पल्लवीला सुद्धा हाका मारत राहा काय चला निघूयात पटकन ऐका नीट जा तुम्हाला परत शोधण्याची वेळ आणू नका तुम्ही पुढे जा तू जा तुछ बड़ी। तुछ बड़ी। पल्लवी अह सर लय भित्रे ती गाव सोडून आज पहिल्यांदाच बाहेर आलं बिली कि तिला काय बोलायच सुधरत नाही आपण आवाज देईन आणि ती व देईलच असं बी नाही मग तिचा अवघड सापड सर तिने काहीतरी आवाज तरी द्यायला पाहिजे अटलिस्ट मेन रस्त्याला येऊन थांबली तरी बस आता आपल्याला त्याच्यापर्यंत पोचावं लागणार आहे आपण शोधत राहूया रेश्मा इकडे ती तुझी खास मैत्रीण आहे ना हो मला सांग ती एकाच जागी बसून राहील जरा सुद्धा हालचाल करणार नाही का नाही सर तशी हुशार आहे ती अशी बसून नाही राहायची काहीतरी करीलच पण काय करेल तिचं तिलाच माहिती हाव सर हेच नी आकला नाहीता माकड बघितलं नसल्या गेले ती पळून आपल्या मनात कि ती याचे याची आपण तिथेच खेळायचं गे आणि इथं गेलाय पळून कप झाडावर बसून राहायची हि लगेच अंगावं आलं ते महत्वाचं आहे का तिला शोधणं महत्वाचं आहे तिला का मारत रा तुमचा आवाज ऐकून बरं वाटेल तिला बाहेर येईल चला आपण या साईडला जाऊ

तिकडे स्वाद तुम्ही जावा सगळी चला ये जा चला कुठ कुठे सर तिकडं स्वाग या कुठे महाग येतात जा तिकडे माकडाला जे झालं ते चांगलंच झालं आता कळेल त्याला अहो आहे याच आणि त्या बायबर गोलगोली करीत बसायचं आपण काय पोर सांभाळायला हवी आता त्याला कळेल एखादी गोष्ट अंगलट येते म्हणजे नक्की काय होत ती वा असं कसं म्हणता त्याच्या एकट्याच्या नाही आपले बी अंगलाट येणार आहे सगळं अहो सहलीचा इंचार्ज कांबळे सर जरी असलं ना तरी आपल्या चौघांची जबाबदारी आहे नोकरी काय त्याच्या एकट्याची नाही जाणार अग ए पल्ले कुठे ये ग बाहेर ही पोरगी पेक्षा आगाव आहे का नाही माग एक शब्द बोललो तर रागाने उठून गेली गेली ती गेली कुठं त्या जंगल अरे काय का एवढी हिंमत केली आणि आता कुठे बसली आता काय करा सांगा तुम्ही मी काय बोलू सर काय बोलू माझी ती शिट्टी वाजवा ती काय लोड अडकव हाव नको ही शिट्टी जर वाजवली ना तर झुडपातली सगळी मुलं मुली बाहेर येतात आणि आपल्या शाळेतल्या मुला मुलींवर वाईट परिणाम होतील हो त्याचे अवा आता काय परिणाम व्हायचं राहिल्यात का लय लांब पुढची पोर आहे ती वाजवतो मी शिट्टी बर वाजवतो अं कशाला वडच वर तू आजीवली ती भाऊ की कोणा तुमची बघा पल्लवी! पल्लवी पल्लवी सांगून नको होत असं का बोलताय सर यात तुमची काहीच चुकी नाहीये आणि हो हे सगळं झालं नसतं तर याचा तुम्हालाच जास्त आनंद झाला असता ना आणि आता वाईट घडलं म्हणून स्वतःला का दोष द्यायचा तिला जर आज काय झालं ना तर मी स्वतःला कधीच माफ करणार नाही तुझ्या घरच्यांना काय उत्तर देऊ आपल्या भरुश्वर पाठवलंय तिला आहे सर सगळं खरं आहे पण असं खचून कसं चालेल हा आणि सर तुम्ही तुम्ही सगळ्यांना तेर देता तुम्ही जसं खचून गेलात तर आम्ही काय करायचं आधार देणाऱ्या माणसाला सुद्धा आधाराची गरज असतेच की मॅडम हेच विसरतो आपण कारण त्याच्याकडून घ्यायचं माहीत असत त्याला द्यायचं नाही मी आहे सर सोबत आणि सापडेल ती इथंच असेल कुठेतरी तेवढी पण लहान नाही हो मॅडम पण ही जागा खेड्यापाड्यातली कधीही शहर न बघितलेली कधीही गावाबाहेर न पडलेली गरीब घरातली मुलं अशा वेळी काय करायचं कस करणार आहे त्यांना हो असं काय करताय सर ही सगळी मुलं ताराखोरातली आहेत गुरांमार्ग जाणारी आंब्या फणसासाठी गावभर फिरणारी त्यांना नाही कळणार तर कोणाला करणार सापडेल ती मॅडम मुलगा असत तर नसत काय वाटलं मुलगी म्हणून जास्त काळजी वाटते मॅडम फक्त जंगली प्राण्यांची भीती असते पण मुलींना माणसांची सुद्धा मला माफ करा माझं मुळे समज झालं मी तिला तिकडे नेल नसतो ती गमावलीच नसती शांतू शांत आपण पल्लवी पल्लू पल्लवी पल्लवी आपल्याला आता पोलिसांची मदत घ्यायला लागेल यामुळे आपली आणि आपल्या शाळेची किती बदनामी होईल बदनामीपेक्षा पल्लवी सापडणं महत्वाचं आहे काय झालं तर चालेल पण पल्लवीला इथन घेऊनच परत जायचं काय म्हणे झालं पटकन अरे पण काय झालं या तर आधी या लवकर कुर्मिणी सरांनी सांगितलेलं काय बी झालं तरी एसटी पशी येऊन थांबायचं मग तशीच जस्टी शोधून काढली आणि मग इथं थांबले तुमची वाट बघत माझं चुकलं जाऊन द्यायला नको होत नाही सर तुम्ही सांगितलेलं ते नाही ठेवलं म्हणून बाहेर आले उलट तुमच्यामुळे वाचले सर मी अग पण किती हाका मारला तुला एकदा तरी उद सगळे जण किती काळजीत होतो आम्ही मला बी वाटले मॅडम मी तिकडे यावं का पण म्हणलं तुम्ही मला शोध तिकडे यायचा आणि मी तिकडे जायचे म्हणून थांबले मी मी बघा सर का नाही आमची पल्ली तशी हुशार आहे तशी म्हणजे आशी नाही हा बाया आशी तशी कशी बशी सगळ्यात हुशार आहेस तू जर गावली नसतीस ना मला त्या धबधब्यात उडी घ्यायला लागली असते इतकं टेन्शन आलेलं हे माकडा लय वाढू का नाही ते काय आणलाय वय संगल काय आमच्यावर तर राग बघा कांबळे सर तुमचा लाड बघा मधुकर असं बोलायचं नाही सॉरी बोल एक ना एक वेळ <laughs> ते कपड्याची बॅग विसरतील पण राग <laughs> नाही आऊ मस्करी केली मस्करी केली वे मग ठीक आहे सिरियसली बोलला असता का नाही तर आपण ऐकून घेतलं तस चला गाडी बसा चला ए चला आपल्या जागा बसा चला